जयकुमार गोरे पळशीच्या उत्तर भागाला पाणी देण्यासाठी उभा राहिलाय. या पाण्याचं काम संपत आलंय, पाण्याचं काम संपत आलंय. हा शब्द जयकुमार गोरेचा आहे. मी सांगितलं तर पाणी सोडेल मग उभा राहील, पाणी चालू आहे. एकदा संभोखेडला जाऊन या, एकदा खुटबावला जाऊन या, एकदा मारदीत जाऊन या. अरे हे चालू झालेलं पाणी आचारसंहितेत चालू झालंय म्हणून अरे काहीच केलं नाही अजून. तू अजून तो उमेदवारच आहे. लोकांना पाणी द्यायच्या ऐवजी चालू झालेलं पाणी बंद करण्यासाठी आचारसंहितेच्या नियमात कंप्लेंट केली आणि पाणी बंद करायला लावलं या बहादरानं. हा उमेदवार आहे तुमचा. या मातीत पिढ्यान पिढ्या शेतकऱ्यांनी ज्या पाण्याची वाट बघितली, ज्या माया माऊलीने पाण्याची वाट बघितली, आणि ते पाणी जात असताना तुझ्या आमदारकीसाठी आणि आचारसंहितेसाठी पत्र दिलं आणि ते पाणी बंद करायला लावलं. असली अवलाद मान खटावचा आमदार होईल? होईल? अरे पाणी देणारा आमदार इथं होतो, पाणी नेणारा नाही. त्यामुळं किती देश द्वेष माझा करा, हे का द्वेष करता सांगा. आणि किती द्वेष केला तरी लोक मला आहेत ना माझ्यासोबत. आता जर एवढी आग उठते, आता जयकुमार गोरे एवढं पित्त आहे, एवढं पित्त आहे ना आता जयकुमार गोरे आहे ना, का हो? मी पाणी आणलं. जर तुम्ही जिहे कटापूर उरमोडी पाणी कतारीचं पाणी आणलं असतं, या लोकांच्या शेताला पाणी दिलं असतं, इथले रस्ते केले असते, इथले बंधारे बांधले असते. आज नदीवर तुम्ही बघताय प्रत्येक बंधारा जयकुमार गोरेंनी बांधला. आपल्याला सगळ्याला माहिती आहे, ते बंधारे भरून घेतले. राजेंद्र खाडे साहेब, आपण पाठपुरावा केला होता अनेक बंधाऱ्यासाठी, या गावातल्या माझ्या सहकार्याने पाठपुरावा केला.
सत्तावीस पैकी तेरा बंधारे नदीवरचे पळशीत आहेत.
आज तेरा बंधारे तर आहेत आणि तेरा बंधारे जेवढं भर लागतंय तेवढं सगळं पाणी प्रत्येक वर्षाला दोन वेळा आपण सोडतोय, सगळं करतोय. कोण येणार तुमच्यासाठी सांगा मला, कोण येणार तुमच्या मदतीला? कुठं फोन करणार आमदाराला? अरे आता डीपी झाला तर फोन करता, आमदार साहेब डीपी झाला, बसला पाहिजे बरं का तातडीनं, सकाळपर्यंत बसला, आपल्या इज्जतीचा विषय आहे, सकाळपर्यंत बसला पाहिजे. बस स्पीकरवर ठेवलाय फोन, आपली इज्जत आहे. सकाळी डीपी बसतो का नाही?
शंभर टक्के.
अरे एवढे डीपी बसले रुपया लागला नाही, एवढे पोल बसले रुपया लागला नाही, माझ्या वस्तीचे रस्ते चालू झाले रुपया लागला नाही. पैशाला किती बाजूचे रस्ते होते? इथं खाली साहेब आहेत, कुठे गेला बाळासाहेब? किती बाजून होते रस्ते? भारतीय जनता पक्ष होता म्हणून हे रस्ते झाले, म्हणून हे काम झाले, आमदार तुमचा होता म्हणून हे झालं. काय अवस्था आहे आज मला सांगायला अभिमान वाटतो, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला लाभ मिळतो. मोदीचे पैसे मिळतात, कुणा कुणाला मिळतात हात वर करा. कोण आहे का शिल्लक बघा. मोदीचे पैसे मिळतात, रेशनिंगचं धान्य मिळतंय, आता पाणी मिळतंय फुकट, आता लाईट पण फुकट, लाईट बिल शून्य, खरं आहे ना? आता लाईट फुकट. आता मोदीजींनी फडणवीस साहेबांनी निर्णय घेतलाय, भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं की तीन लाखापर्यंत कर्ज माफ, तीन लाखापर्यंत कर्ज माफ. आमच्या लाडक्या बहिणी, आयुष्यात माझ्या बहिणीचा सन्मान कोणी केला नाही, कोणी महिलेला सन्मान दिला नाही, आयुष्यात कधी कोणी काय दिलं नाही. अरे दहा रुपयासाठी शंभर रुपयासाठी कुणातरी पुढे हात पसरायला लागायचा. काय अवस्था माझ्या बहिणीची होती हो. दहा रुपये मागितलं तर गळ्यात किती ताव टाकायचा गडी हो, कशाला पाहिजे हा. आणि शंभर दिलं तर तीन वेळा हिशोब हिशोब कुठे गेले शंभर काही तर का काय अवस्था सांगा ना तुम्ही. अरे आता देवेंद्र भाऊनी निर्णय घेतला, आमच्या भारतीय जनता पक्षाने सरकारने निर्णय घेतला, आता माझ्या बहिणीच्या खात्यावर दीड हजार रुपये महिना, राखी पौर्णिमेला आले तीन हजार दोन महिन्याचे, आणि भाऊबीजेच्या आधी आले साडेचार हजार रुपये, साडेसात हजार रुपये बहिणीच्या खात्यावर पोहोचले पाच महिन्यात. कशी झाली दिवाळी? दिवाळी कशी झाली? भाऊबीज अरे कुणी नाही केलं. आता तर एकवीसशे रुपये, आता तर एकवीसशे रुपये वर्षाला किती? पंचवीस हजार दोनशे रुपये वर्षाला, आणि पाच वर्षाचे एक.